अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांनी शरद पवारांची घेतली भेट तर कौटुंबिक भेट असल्याचं वैभव पाटलांनी केलं स्पष्ट राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटलांनी वडील माजी आमदार सदाशिव पाटील यांच्यासह सांगलीमध्ये शरद पवारांची भेट घेतली आहे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून महायुतीमधून अजित पवार गटाकडून वैभव पाटील हे इच्छुक आहेत मात्र आटपाडी मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला जाणार असल्याने वैभव पाटलांनी शरद पवारांच्या घेतलेल्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा झाली होती दरम्यान वैभव पाटील सदरची भेट कौटुंबिक असल्याचं शरद पवार यांच्या भेटीनंतर स्पष्ट केलंय आपले आजोबा हनुमंतराव पाटील आणि शरद पवारांचे जिवाळ्याचे संबंध होते त्यातून आपण वडिलांसोबत शरद पवारांची भेट घेतल्याचं स्पष्ट करत अजित पवार राष्ट्रवादी गटामध्येच आपण राहणार असल्याचं सांगितलं आहे हनुमंतराव साहेबांच्या पासून आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या कौटुंबिक संबंध आहे या संबंधातूनच आज साहेबांचा निरोप आलाय आम्ही सांगलीमध्ये येतोय तुम्ही भेटायला यावं असं त्यांचा निरोप होता त्यानिमित्तानं आज आम्ही मी माझे वडील आणि आमचे काय सहकारी साहेबांना भेटायला आलो इथं उमेदवारी संदर्भात किंवा ह्या संदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही अजून बरेच राजकीय स्थित्यंतर होणार आहे अजून वेळ पण आहे असं माझं स्वतःचं मत आहे फक्त आज येणं भेटणं आणि एवढ्या वडील धारी मंडळींनी बोलवल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नाही म्हणणं एवढा मी नक्कीच मोठा नाही आहे त्यामुळे आदरणीय साहेबांनी बोलल्यानंतर येणं माझं तर त्यासाठी मी इथं उपस्थित चर्चा काय झाल्या काही राजकीय चर्चा नाहीत माझी ओळख त्यांनी करून घेतली कारण की हनुमंतराव साहेबांचे आणि त्यांचे ऋणांवर अत्यंत जुने पहिले येस काँग्रेसचे या जिल्ह्याचे आमदार म्हणून हनुमंतराव पाटील निवडून आले होते त्याचा उल्लेख साहेबांनी केला सभा कशी झाली होती कसं सगळं घडलं या सगळ्याचा ओहापोह झाला आदरणीय राजेंद्रांना पण होते सगळे अगदी चांगली खुली चर्चा तिथे या निमित्तानं घडली काय गोष्टीचा निर्णय करायच्या असतील काय करायच्या या संदर्भात गोष्टी आहे कल, कल, कल मी अजून सुद्धा आता इथं आहे तुमच्या समोर कल कुठला घ्यायच्या संदर्भात अजून कुठलीही भूमिका नाही कारण तशी चर्चा झाली असती तर ह्या गोष्टी नक्कीच मी तुमच्यासमोर बोललो असतो आणि अजून माहितीमध्ये हा मतदारसंघ कुणाला सुटतोय काय घडतंय ह्या अजून बऱ्याच गोष्टी जिल्हाध्यक्ष आहे असं काहीच नाही या चर्चा झाली की त्यांनी कुठे इकडे यावं तिकडे जावं अशी कुठलीही गोष्ट तिथं चर्चा झालेली नाही आहे फक्त माझी ओळख करून घेणं आणि कोण वैभव आहे हे त्यांना माहीत असून फक्त हनुमंतराव साहेबांचा नातो आहे आणि त्याची ओळख असावी ह्या हिशोबाने साहेबांनी नक्कीच मला ऋणानुबंद आता मी तसं पवारांच्या एका बरोबर आहेच की ऋणानुबंध आम्ही टिकून ते बाहेर काय बोलले मला काय कल्पना नाही मग त्यांची भूमिका त्यांनी काय हे केलं आणि अजून मला कायच कल्पना नाही बघितल्यानंतर नक्की तुम्हाला सर्वांना बोलवून काय जरी राजकीय भूमिका घ्याय झाली तर ते सडतोड घेणारे आम्ही लोक आहोत त्यामुळे नक्कीच आम्ही तशी काय भूमिका पुढची घ्यायची काय त्रास आहे मतदारसंघामध्ये भाजपाकडून कुठला कसला आहे त्रास नाही अण्णांनी तसा आरोप केला त्यांना झाला असेल तर तुमचा विषय एक भूमिका स्पष्ट करा की आपण स्वतः निवडणूक लढण्यास इच्छुक आहात का वडिलांच्या आम्ही घरगुती तो बसून निर्णय करू पण तुतारी लढवा असं एक कुटुंबामध्ये आग्रह असं आग्रह नाही आहे असं इथलं नाही बघू योग्य योग्य निर्णय घेऊन कुठे जायचं मतदारसंघाच्या लोकांकडे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली